हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि आज आपल्याला खानदेशी पारंपरिक पद्धतीची बाजरीच्या कुरडयांची भाजी करायची आहे. येथे मी बाजरीच्या कुरडयांचे असे तुकडे केले आणि वीस मिनटं पाण्यात भिजत ठेवले. इकडे कांदा आणि लसूण अशा प्रकारे कापून घेतलेला आहे. या तुकड्यांना आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही आहे, नाहीतर ते जास्त भिजतील आणि भाजी चांगली लागत नाही. बघा, असे भिजल्यावरती आपल्याला साईडला ताटात काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आता आपण साईडला काढून घेऊ. गॅसवरती एक कढई ठेवायची आहे, तेल तापवायचं आहे, त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण टाकून द्यायचा. कांदा आणि लसूण अगदी व्यवस्थित प्रॉपर शिजू द्यायचा आहे, त्यांना जास्त जाळायचं पण नाही आणि कच्चा पण नाही राहू द्यायचा. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक चमचा जिरं. जिरं आपण आधी टाकलं तरी चालेल, नंतर टाकलं तरी चालेल, म्हणजेच कांदा आणि लसूणमध्ये आता टाकलं तरी चालेल. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे टोमॅटो, वाटाणे, आपल्याला जे व्हेजिटेबल आवडत असेल ती टाकू शकतो, परंतु आमच्याकडे नुसतं सिंपल जिरं, कांदा आणि लसूण टाकूनच करतात बाजरीच्या कुरडईंची भाजी. जसं की गव्हाच्या कुरडया करतात त्याचप्रमाणे आमच्या खानदेशामध्ये बाजरीच्या कुरडया देखील करतात, परंतु गव्हाच्या कुरडईंपेक्षा बाजरीच्या कुरडया खूपच टेस्टी लागतात आणि बाजरीच्या कुरडया फक्त भाजीसाठीच करतात. कोणी कोणी तळून पण खातं, परंतु जास्त करून त्या भाजीसाठी वापरल्या जातात आणि खूप टेस्टी लागतात बरं का. आता इथे बघा, कांदा आणि लसूण मस्त सोनेरी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार चटणी पावडर, हळ हळद टाकायची आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनटं मस्त आपल्याला चटणीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आता कुरडईचा चुरा. आता पूर्ण चुरा आपण या यात टाकून देऊ कढईमध्ये आणि मस्त मिक्स करून घेऊया. आमच्या खानदेशामध्ये बाजरीच्या कुरडया खूप फेमस असतात. तुमच्याकडे पण करतात का बाजरीच्या कुरडया? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता आहेत ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मला समजेल मग माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर आता मस्तपैकी आपण भाजीला मिक्स करून घेऊया. हे बघा, आता मस्त भाजी मिक्स झाल्यावरती बघा तुम्ही किती छान दिसते. तर भाजी अगदी सोपी आणि कमीत कमी वेळात होणारी, परंतु खूप टेस्टी अशी बाजरीच्या कुरड्यांची भाजी होते. घरातल्या सगळ्यांना आवडेल. आणि ही भाजी आपण गरमागरम मस्त पोळीसोबत खाऊ शकतो. आणि जेव्हा आपल्या घरात भाजीपाला नसतो किंवा कोणतीच भाजी नसते तेव्हा आपण ही भाजी करू शकतो. कढीसोबत करू शकतो, वरणसोबत करू शकतो.
अशा प्रकारे आपण केव्हाही करू शकतो आणि आपल्या जेव्हा तोंडाला चव नसते ना तेव्हा तर ही भाजी तोंडाला चव आणणारी शंभर टक्के आहे. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं आधी कमीच टाकायचं, कारण की ऑलरेडी बाजरीच्या कुरड्यांमध्ये मीठ असतं त्याच्याने, आणि थोड्याशा आंबट पण असतात ना, त्याच्यामुळे कमीच मीठ लागतं. आता मस्त आपण मिक्स करून घेऊया इथं भाजी. बघा छान दिसते ना भाजी. आता मिक्स झाल्यावरती आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे मस्त स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. गॅसची फ्लेम मिडियम राहू द्यायची आहे. बघा कशी मस्त दिसते ना मोकळी मोकळी आणि टेस्टी टेस्टी अशी बाजरीच्या कुरड्यांची भाजी आता आपली तयार आहे. बघा मस्त दिसते आणि मुलांना सगळ्यांना आवडते खायला बरं का. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडते पण आणि कोणाकोणाला आवडली असं. अगदी सोप्या आणि साध्या सिंपल पद्धतीने आमची खानदेशी स्पेशल बाजरीच्या कुरडयांची पारंपरिक पद्धतीची भाजी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल अगदी साध्या सोप्या पद्धतीने तर मग चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही. एकदम छान अशी आपली कुरडईची भाजी तयार आहे. खा प्या स्वस्थ रहा. बाय.